नमस्कार, Anita's kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. तर आज आपण दही मिरची बनवणार आहोत. ही अतिशय मस्त लागते, टेस्टी लागते आणि ताटामध्ये तर अशी ही तोंडी लावण्यासाठी मिरची असायलाच हवी. बनवायलाही खूप सोपी आहे, कमी साहित्यामध्ये तयार होते आणि खायला तर तेवढीच छान लागते, अप्रतिम लागते. चला तर मग सुरुवात करूयात. त्यासाठी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक चमचा जिरं घेतलेला आहे, त्याचबरोबर धने घेतलेले आहेत. हे दोन्हीही आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे. भाजल्यामुळे याची चव जी आहे ती खूप छान लागते आणि हलकंसंच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आता हे भाजलेलं आहे, आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. जास्तसुद्धा आपल्याला भाजायचं नाही, ते बारीकसुद्धा करून घ्यायचं आहे. जास्त बारीक नाही, हलकंसं आपल्याला म्हणजे रवाळ असंच बारीक करायचं आहे, अगदी बारीक करायचं नाही. तर त्यानंतर ह्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर ह्या हिरव्या मिरच्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. तर त्यांना फक्त आपण असे मध्यभागी एक आपल्याला कट देऊन घ्यायचं आहे. अशा पद्धतीने उभ्या कट करायच्या आहेत. तर अशाच मी सर्व मिरच्या ज्या आहेत त्या कट करून घेणार आहे. अतिशय ही मिरची बनवायला सोपी आहे आणि खायला तर तेवढीच जबरदस्त लागते. आता सर्व मिरच्या या ठिकाणी कट करून झालेल्या आहेत. गॅसवरती कढईसुद्धा ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक पळी तेल घातलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्या ज्या कट करून ठेवलेल्या मिरच्या आहेत त्या मिरच्या आपल्याला याच्यामध्ये छान अशा परतवून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला आपण ह्या अशाच परतवायच्या आहेत, छान म्हणजे मस्त अशा आपण ह्या परतवायच्या आहेत. पाहू शकता यांना छान अशा आपल्याला ह्या परतवून झालेल्या आहेत, हिरव्या न राहता अशा पद्धतीने आपल्याला परतवायच्या आहेत. त्यानंतर एक चमचा लसणाची पेस्ट घातली आहे. लसणामुळे याला चव जी आहे ती खूप छान येते. आता ही लसूण पेस्टसुद्धा आपल्याला ह्या मिरच्यांसोबत मस्त अशी परतवून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपण जे धने आणि जिरे भाजून घेतले होते ते बारीक केलेले त्याची जी पावडर आहे ती याच्यामध्ये घातलेली आहे. आता हे छान असं आपण मिक्स करून घेऊयात. मस्त असं आपण साधारणतः अर्धा मिनिट हे मिक्स केलं आहे, परतवून घेतलं आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये फ्रेश असं फेटलेलं 3 चमचे दही घातलेलं आहे आणि दही घालून ह्या मिरच्या ज्या आहेत त्या आपल्याला दह्यामध्येच शिजवून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम ही आपल्याला लो ठेवायची आहे आणि छान अशा शिजवून घ्यायच्या आहेत. आता आपण दही हे छान उकळायला लागल्याच्या नंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि छान हे पूर्णतः याला तेल सुटेपर्यंत आपल्याला आटवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी पाहू शकता पूर्णतः दह्यातील जो पाण्याचा अंश आहे तो आटलेला आहे आणि याला छान असं तेल सुटलेलं आहे. तर मस्त अशी आपली चटपटीत दही मिरची तयार आहे. खायला खूप छान लागते आणि ताटामध्ये जेवताना जर अशी मिरची असेल तर नक्कीच जेवणसुद्धा आपलं जास्तीचंच जाईल आणि तोंडाला असं खूप छान अशी चव येते. तर तुम्हीसुद्धा अशी दही मिरची तोंडी लावण्यासाठी नक्की बनवा आणि कशी झाली ती मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.